श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात नाशिक जिल्ह्याचे वार्तापत्र. पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई, नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला शासनाकडून भाग भांडवल मंजूर, सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी 25,000 कोटींचा आराखडा मंजूर आणि रंगभूमी दिन उत्साहात साजरा. या होत्या गेल्या महिनाभरातल्या नाशिक जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे नाशिक जिल्ह्याचे प्रतिनिधी संजय पाठक.
नाशिक जिल्ह्यात कडाक्याची थंडी पडली असून सलग 4 दिवस पारा 10 अंशांवर कायम आहे. निफाड तालुक्यामध्ये पारा 8 अंशांपर्यंत घसरला आहे. ही थंडी रब्बी पिकांसाठी चांगली मानली जाते. नाशिक जिल्ह्यात ऐन दिवाळी झालेल्या पावसामुळे सटाणा, कळवण, देवळा, दिंडोरी, सुरगाणा, येवला, नाशिक, त्र्यंबकेश्वर यासह सर्व तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना शासनाच्या वतीनं भरपाई देण्यात आली आहे. जिल्ह्यात 4,09,074 शेतकऱ्यांचं 2,88,806 हेक्टरवरील शेतपिकांचं नुकसान झालं आहे. यासाठी शासनाने 317 कोटी 15,77,000 रुपये इतकी नुकसान भरपाई मंजूर केली. तसंच ती शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आली आहे. अडचणीत आलेल्या नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला राज्य शासनानं 672 कोटी रुपयांचे भागभांडवल मंजूर केल्यानं या बँकेला मोठा दिलासा मिळाला आहे. या बँकेला बँकिंग व्यवहारासाठी दिलेला रिझर्व्ह बँकेने परवाना रद्द करण्याची नोटीस बजावली होती. बँकेची आर्थिक स्थिती खालावल्यानं बँकेवर नामुष्की आली होती. मात्र शासनाच्या निधीतून आता भागभांडवलाची रक्कम गुंतवल्यास शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या कर्जाची मर्यादा वाढू शकेल, तसेच बँकिंग परवानाही वाचणार आहे. नाशिकमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. जवळपास 6 वर्षानंतर बहुतांश नगरपालिकांच्या निवडणुका होत आहे. भगूर, चांदवड, इगतपुरी, मनमाड, नांदगाव, ओझर, पिंपळगाव बसवंत, बागलाण, सिन्नर, त्र्यंबक आणि येवला या 11 नगर परिषद आणि नगरपंचायतींसाठी या निवडणुका होत आहेत. एकूण 131 प्रभागातून 266 नगरसेवक निवडण्यात येणार आहेत. यंदा थेट जनतेतून नगराध्यक्ष निवडले जाणार असल्यानं चुरस वाढली आहे. दरम्यान नाशिक आणि मालेगाव महानगरपालिकेतील प्रभागाच्या आरक्षणाची सोडत काढण्यात आली. यंदा 4 सदस्यीय प्रभाग रचना असल्यामुळे आरक्षणाचा फटका फार मोठ्या प्रमाणात प्रस्थापित नेत्यांना बसलेला नाही. नाशिक जिल्ह्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींसाठी राजकीय पातळीवरील हालचाली गतिमान झाल्या आहेत. महाविकास आघाडीतील काँग्रेस वगळता राष्ट्रवादी शरद पवार गट, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि भारतीय कम्युनिस्ट पक्ष तसंच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं एकत्रितपणे सर्व निवडणुकांना सामोरं जाण्याचा निर्णय स्थानिक पातळीवर जाहीर केला. महायुती एकत्रितपणे निवडणूक लढवणार असल्याचं भाजप, राष्ट्रवादी, अजित पवार गट आणि शिवसेनेनं जाहीर केलं आहे. अर्थात जागा वाटपाच्या वेळी खऱ्या अर्थानं निर्णय होणार आहे. नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथे पुढील वर्षांपासून सिंहस्थ कुंभमेळा सुरू होत आहे. त्यासाठी केंद्र आणि राज्य शासनानं 25,000 कोटी रुपयांचा आराखडा मंजूर केला आहे. यातील सुमारे 5,500 कोटी रुपयांच्या पायाभूत कामांचं भूमिपूजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांच्यासह अन्य मंत्री उपस्थित होते. कुंभमेळ्यातील अमृत स्नानाच्या तारखा 2027च्या जुलै महिन्यामध्ये आहेत. त्यामुळे मार्च 2027 पर्यंत सर्व कामं पूर्ण होतील अशा दृष्टीनं नियोजन करण्यात आले असल्याची माहिती कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी दिली. राज्याचे मुख्य सचिव राजेश कुमार यांनी नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथे भेट देऊन सिंहस्थ कामांच्या प्रगतीचा आढावाही घेतला आहे. अखिल भारतीय नाट्य परिषदेची नाशिक शाखा आणि नाशिक महापालिकेच्या वतीनं रंगभूमी दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने प्रसिद्ध नाट्याभिनेते प्रशांत दामले यांच्या हस्ते अभिनेत्री लक्ष्मी पिंपळे, अरुण भावसार, सुरेश गायधनी यांच्यासह रंगभूमी क्षेत्रात योगदान देणाऱ्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय लिखित वंदे मातरम या गीताचं यंदा शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्ष असल्यानं नाशिकमध्ये विविध शासकीय, निमशासकीय संस्था आणि शैक्षणिक संस्थांच्या वतीनं वंदे मातरमचं सामूहिक गायन करण्यात आलं. मुख्य शासकीय कार्यक्रमात कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभाग तसंच सांस्कृतिक कार्य विभाग यांच्या वतीनं महात्मानगर येथे मुख्य कार्यक्रम पार पडला. यावेळी स्वरांजली गुरुकुलच्या प्रमुख सुवर्णा क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली विद्यार्थ्यांनी सामूहिक वंदे मातरमचं गायन केलं. यावेळी प्रमुख वक्ते डॉक्टर सुनील अमृतकर, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी सर्वांना मार्गदर्शन केलं. आकाशवाणीकरता संजय पाठक, नाशिक.
याबरोबरच नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.